भाऊजी, अहो उठा ना, मला कसं तरी वाटतंय, कोणीतरी येईल. वहिनी, शेवटची दोन मिनटं फक्त, प्लीज. झालंच. भाऊजी, तुमच्या अशा वागण्याने एक दिवस आपण अडचणीत येणार. नका अति करू, बास ना. तुमच्यामुळे मी कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाही. वहिनी, झालंच, दोन मिनटं. नमस्कार, माझं नाव नेहा आहे. माझ्या लग्नाला एक वर्ष झालं होतं. माझ्या सासरच्या घरी आम्ही तिघेच होतो. मी, माझा नवरा आणि माझा लहान दीर. माझे सासू सासरे या जगात नव्हते. माझ्या माहेरी माझ्या चुलत भावाचं लग्न होतं, म्हणून मी आणि माझा दीर आम्ही दोघेही लग्नासाठी माझ्या माहेरच्या गावाकडे जात होतो. माझ्या नवऱ्याला ऑफिसमधून सुट्टी भेटली नाही, म्हणून मी माझ्या दिराला सोबत घेऊन जात होते. तसंही माझा नवरा कधीच माझ्यासोबत येत नव्हता. सारखं काम आणि काम. मी जेव्हा कुठे त्याला सोबत चल म्हणायचे तेव्हा तो म्हणायचा की लहान दिराला घेऊन जा. हल्ली तर मी त्यांना विचारायचंच सोडून दिलं होतं. मी आणि माझा धीर कुठेही जात असू. माझ्या नवऱ्याची परवानगी मिळाली होती म्हणून मी नेहमी कुठेही जाताना धीरालाच घेऊन बिनधास्त जायची. आता माझा धीरही लग्नाच्या वयाचा झाला होता. तो खूप हुशार आणि दिसायलाही स्मार्ट होता. तसं घरात माझं आणि त्यांचं खूप पटायचं. आम्हा दोघांमध्ये खूप थट्टामस्करी चालायची. त्यांच्यात आणि माझ्या वयात जास्त अंतर नव्हतं आणि याच्यामुळेच मला कधीच जाणवलं नाही की मी लग्न करून सासरे आलेले आहे. कारण जसं लग्न झालं तसं मला सासरच्या घरी कोणीच त्रास दिला नाही. फक्त दीर आणि माझा नवरा होते, त्यामुळे आम्ही तिघेही खुश होतो. आज सायंकाळच्या गाडीने आम्ही मुंबईहून लग्नासाठी गावाकडे निघालो होतो. माझा दीर सगळं साहित्य वरती ठेवून माझ्या शेजारीच बसलेला होता. आमच्यामध्ये आता कोणताही अडथळा नव्हता. संध्याकाळच्या सातच्या गाडीने आम्ही निघालो होतो. एका तासाच्या प्रवासानंतर गाडी जेवणासाठी हॉटेलजवळ थांबली. मला काही जास्त भूक नव्हती, पण माझ्या दिराला मात्र खूप भूक लागली होती. मग त्यानं जेवण केलं आणि मलाही त्यानं आग्रहानं खाऊ घातलं. तो जेवत होता आणि मी त्याच्याकडे टक लावून प्रेमाने बघत होते. जेवण जेवत असताना तो मला म्हणत होता, वहिनी, मला माहिती आहे तुम्हाला भूक का नाही लागली. मी विचारलं, सांगा बरं भाऊजी, काय कारण आहे? आणि तो म्हणाला, कारण की तुम्ही माहेराला जात आहात ना. यावर मी मनापासून हसले आणि म्हणाले, भाऊजी, तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर आहे. अहो, कोणतीही मुलगी माहेरी जायचं म्हटल्यावर तिची तहान भूक विसरूनच जाते. जेव्हा तुमचंही लग्न होईल आणि तुमची बायकोसुद्धा माहेरी जाईल तेव्हा तुम्हाला कळेल तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून. यावर माझा दीर माझ्याकडे पाहत म्हणाला, अहो वहिनी, माझी बायको काय आणि माझ्या दादाची बायको काय, एकच तर आहे ना. मला तुमच्याकडे पाहूनच सगळं समजतं. यावर मी म्हणाले, हो का, बरंच काही माझ्याकडून समजतं की तुम्हाला.
आणि हे तुमच्या दादाला कळलं तर? नको नको वहिनी, दादाला तेवढं नका सांगू यातलं काहीच, प्लीज. हे आपल्या दोघातलं सिक्रेट आहे हा. बरं चला आता, बस निघायची वेळ झाली. मग जेवण वगैरे करून आम्ही बसमध्ये बसलो. बस खूप वेगाने धावत होती. बसच्या खिडकीची काच मी उघडीच ठेवली होती, कारण हवा खूप छान वाहत होती. खिडकीतून ती हवा माझ्या तोंडावर येत होती आणि त्या वाऱ्याच्या झुळकीने मला झोप येऊ लागली होती. मी आरामशीर झोपले होते. पण मला झोपेत हे कळलंच नाही की माझं डोकं माझ्या दिराच्या खांद्यावर आहे आणि त्यानेही मला उठवलं नाही. ते तेव्हा जागेच होते असं मला वा वाटलं होतं. वाऱ्याने केस माझ्या तोंडावर येत होते आणि माझा दीर त्यांच्या हाताने ते केस बा बाजूला करत होते आणि माझ्याकडे प्रेमानं पाहत होते. असं काहीसं मला फील होत होतं, जसं काही ते माझ्याकडेच बघत आहेत. माझा दीर दिसायला खूप सुंदर होता. मला तर खूप आवडायचा. त्याचं बोलणं, त्याचं हसणं मला खूप आवडायचं. तो एखाद्या दिवशी जरी घरी उशिरा आला तर मला करमायचंच नाही. जर कधी तो बाहेरगावी जायचा असेल तर माझं मनच घरात लागत नसे. मला त्याची सवय झाली होती आणि मलाच नाही तर त्यालाही माझी सवय झाली होती. ते मला नेहमी म्हणायचे की वहिनी, तुम्ही कधीही तुमच्या माहेराला आईकडे जाणार तेव्हा मलाही सोबत घेऊन चला, कारण तुम्ही गेल्यावर मला घरात करमत नाही. त्याचं असं बोलणं ऐकून त्याच्यावर मला हसायलाच यायचं. पण खरं सांगायचं तर माझंही काहीसं तसंच होतं. मलाही माझा दीर घरात नसला की करमायचं नाही. एक वेळ नवरा घरी उशीर आला तर काही वाटायचं नाही मला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घरी पोहोचलो होतो. घरात सगळीकडे लग्नाची गडबड चालू होती. सगळीकडे सुंदर साड्या घालून, सुंदर ड्रेस घालून, मस्त मेकअप करून मुली उभ्या होत्या. त्याच्यात एक मुलगी सगळ्यांपेक्षा वेगळीच होती. म्हणजे ती दिसायलाही खूपच सुंदर होती. तिचे डोळे निळसर होते आणि केस रेशमी होते. आणि त्या मुलीच्या सौंदर्यावर माझ्या धीराची नजर गेली आणि माझा धीर तिच्याकडेच बघत बघतच राहिला. माझंही सगळं लक्ष माझ्या धीरावरच होतं. तसं अगोदर तर माझ्या धीराचंही लक्ष माझ्याकडेच होतं, पण त्या मुलीला बघताच माझ्या धीराचं लक्ष तिच्याकडे केंद्रित झालं. मला आता समजलं होतं की माझा धीर त्या मुलीकडे एकटक बघतोय म्हटल्यावर नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि मी अस्वस्थ झाले. माझी घालमेल वाढली. हळदीच्या धिंगाण्यात कोण काय करतंय याचा पत्ता कोणालाच लागत नव्हता, कारण लग्न म्हटल्यावर कोण कोणाकडे लक्ष देणार? सगळेच तर आपल्याकडेच आणि आपल्या मेकअपकडेच, ड्रेसकडेच लक्ष देत होते. आणि आपण लग्नात सगळं छान दिसावं असं प्रत्येकाला वाटत होतं. पण त्या लग्नामध्ये फक्त माझंच लक्ष माझ्या धीराकडे होतं. काय एवढं होतं त्या मुलीमध्ये जो माझा धीर माझ्यापेक्षा तिच्याकडे जास्त लक्ष देत होता? आता मी हळूच माझ्या धीराजवळ गेले आणि म्हणाले, अहो भाऊजी, काय चाललं आहे तुमचं? तुमची नजर तर त्या मुलीवरून हटतच नाही. तुम्ही इथे माझ्यासोबत आला आहात माझ्यावर लक्ष ठेवायला, हे विसरला आहात का? यावर माझा धीर लाजला आणि म्हणाला, वहिनी, अहो तुम्हाला कसा विसरेन मी? तुमच्याकडेच तर लक्ष आहेच माझं. आणि काही पण काय बोलताय तुम्ही? त्या मुलीकडे मी बघत नव्हतो, तर सहजच बघत होतो फक्त मी. आणि तुम्हाला राग आला का मी तिच्याकडे पाहिलं म्हणून?
यावर मी म्हणाले, भाऊजी मी कुठे काय म्हणते, तुम्हाला आवडते तर बघा ना तुम्ही. मी असंच म्हणाले तुम्हाला. शेवटी मी काय तुमची बायको आहे का जर तुम्ही एखाद्या मुलीकडे बघितलं तर रागाला यायला? यावर माझा दीर म्हणाला, वहिनी तुम्ही इतक्या रागात का बोलत आहात? मी तर फक्त त्या मुलीकडे बघितलं, पण तुम्हाला आवडलेलं दिसत नाही वाटतं. यावर मी म्हणाले, भाऊजी आता माझं लग्न झालेलं आहे आणि मला अजिबात राग आलेला नाही. मला काय करायचं आहे तुम्ही कुठल्याही मुलीकडे बघा. मला काय तुमच्यासोबत लग्न करायचं आहे का जे मला राग येईल? माझं बोलणं ऐकून माझा दीर हसला आणि म्हणाला, वहिनी खरं खरं सांगा, तुमचं लग्न झालं नसतं तर तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं असतं ना? त्यांच्या या प्रश्नावर मला हसायला आलं. मी त्यांना म्हणाले, वेडेच आहात तुम्ही. बरं भाऊजी खरं खरं सांगायचं हं, आवडली का ती मुलगी तुम्हाला? काहीतरीच काय वहिनी तुमचं, तसं नाही काही. भाऊजी वहिनीपासून काहीच लपवायचं नसतं. आवडली असेल मुलगी तर सांगा मला, तिला तुमची बायको बनवण्याची जबाबदारी माझी. हे ऐकून माझा दीर जरा खुश झाला आणि म्हणाला, वहिनी खरंच खरंच बोलता आहात ना तुम्ही हे? तुमच्या ओळखीची आहे का ही मुलगी? मी म्हणाले, हो माझ्या ओळखीचीच आहे ती. तुम्हाला हवी आहे का तिची ओळख करून घ्यायची असेल तर मी तुमची ओळख करून देऊ का? ती माझ्या घराशेजारीच राहते. यावर माझा दीर मला म्हणाला, नेकी और पूछ पूछ. हो वहिनी चालेल मला. भाऊजींचा उतावीळपणा बघून मला हसूच आलं. ती मुलगी माझ्या ओळखीची होती. मी तिला लगेच आवाज दिला, गौरी अगं इकडे ये. ती लगेच माझ्याकडे आली आणि तिला मी माझ्या धीराची ओळख करून दिली. माझा धीर तिच्याकडेच वेड्यासारखा पाहत होता आणि ती मात्र माझ्याशी बोलत होती. तेवढ्यात तिला कोणीतरी आवाज दिला. ती म्हणाली, ताई मी पाचच मिनिटात आले, मला कोणीतरी बोलवते. असं म्हणून ती तिथून निघून गेली. पण तरीही माझ्या धीराची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. तो एकटक तिच्याकडेच पाहत होता वेड्यासारखा, तिलाच बघत होता. आता ती गेली तरीही मी माझ्या धीराला खूप वेळ झालं सांगितलं होतं की बस झालं ना भाऊजी, आता नका बघू इतकं तिला. अहो ती गेली, अजून किती सतावणार? एक दिवस मी तुमच्यामुळे कोणालाही तोंड दाखवायच्या लायकीची राहणार नाही. पण भाऊजी तर आता तिथेच खुर्चीवर बसून त्या मुलीकडेच बघत होते. मला तर खूप लाज वाटत होती. भाऊजी उठा आता, बस झालं. यावर माझा दीर मला म्हणाला, वहिनी फक्त दोन मिनटं, अजून दोन मिनटं प्लीज, ती येईलच इतक्यात परत, फक्त शेवटची दोन मिनटं द्या. तेवढ्यात मी भाऊजींचा हात पकडला आणि ढकलतच त्यांच्या खोलीत त्यांना घेऊन आले आणि त्याला म्हणाले, हे काय चाललं आहे तुमचं? अहो इथे सर्व माणसं आहेत, ती वेड्यासारखी बघतायत तुमच्याकडेच, त्यांचं काहीच वाटत नाही का तुम्हाला? उद्या लोक मलाच नावं ठेवतील, म्हणतील की हिचाच दीर होता तो जो मुलींकडे टक लावून बघत होता लग्नात. पण काय करू वहिनी, मला ती आवडली आहे.
मग मी माझ्या दिराला म्हणाले, अहो तुम्हाला ती आवडली आहे ना, तर मी तुमची ओळख करून देते ना, मला सांगा ना, मी तुमची लग्नापर्यंतची पूर्ण सेटिंग लावून देते. आणि तो खुश होऊन गेला. लग्न पार पडल्यावर आता आम्हाला घरी घरी परत निघायचं होतं. माझा दीर म्हणाला, वहिनी प्लीज मला एकदा तिला बघायचं आहे. माझ्या दिराच्या सांगण्यावरून मी त्या मुलीला माझ्याकडे बोलवून घेतलं. तोपर्यंत त्यांच्या जीवात जीव नव्हता. आणि मी तिला सहज विचारलं, काय करतेस आता, शिक्षण तुझं पूर्ण झालेलं आहे का, लग्न जमलं की जमायचं बाकी आहे? तेव्हा तिनं सांगितलं, माझं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि माझंही लग्न जमलं आहे. दोन महिन्यानंतर माझं लग्न आहे आणि माझ्या लग्नाला ताई तू नक्की यायचं हं, तू, तुझा नवरा आणि तुझा दीर. असं म्हटल्यावर माझ्या धीराच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेला. मलाही हसायला येत होतं आणि थोडंसं वाईटसुद्धा वाटलं. आणि मी माझ्या धीराकडे पाहिलं तर त्यांनी डोक्यावरच हात मारला होता. इथं ते तिच्यासोबत लग्नाची स्वप्न बघत होते आणि तिनं तर तिच्या लग्नाच्या आमंत्रणाची पत्रिकाच त्यांच्या हातावर टेकवली. किती मोठा नशिबाचा विचित्र खेळ. आणि आकाशाकडे वरती पाहून माझे धीर म्हणाले, देवा तुला मीच भेटलो होतो का असा पचका करायला? इतक्या मुश्किलीने एक मुलगी आवडली होती, पण तीसुद्धा हातातून निसटून गेली. आणि अशी मुलगी पुन्हा भेटू नकोस जिचं लग्न ठरलं असेल. माझ्यासाठी अशीच सीट पाठव जिचं बुकिंग कुणीच केलं नसेल. आणि मी खूप हसायला लागले. तसे ते म्हणाले, झालं ना वहिनी तुमच्या मनासारखं? मी विचारलं, माझ्या काय मनासारखं झालं? तेव्हा माझा दीर म्हणाला, वहिनी मी तिच्याकडे बघत होतो ते तुम्हाला अजिबात आवडत नव्हतं ना? मी म्हणाले, भाऊजी हे काय बोलणं झालं का? पण अहो ही आपली मुंबई नाही, हे गाव आहे. इथे असं मुलींकडे पाहिलं की लगेच सगळ्यांच्या लक्षात येतं आणि सगळ्यांनी तुम्हालाच दोष दिला असता आणि आपल्या घराला सुद्धा. आणि तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, मला काही तुमच्यासोबत लग्न करायचं आहे का? जर तुम्ही तिच्याकडे बघितलं तर मला का राग येईल? उलट मीच तुम्हाला म्हणाले होते की नाही, तिच्याशी ओळख करून देते आणि लग्नापर्यंतचे सेटिंग लावून देते. ती तुम्हाला आवडली असेल तर तिच्याशी बोलते. आणि मी बोलले सुद्धा भाऊजी, पण आता तिचंच लग्न ठरलेलं आहे तर मी काय करणार? संध्याकाळच्या गाडीने आम्ही परत मुंबईसाठी बसलो. मी गरोदर होते म्हणून माझा धीर गाडीतसुद्धा माझी काळजी घेत होता. वहिनी नीट बसा, तुम्हाला काही झालं तर दादा मलाच ओरडेल. भाऊजी नका काळजी करू, हे आपलं सिक्रेट आहे, त्यांना नाही काही कळणार. आता माझा धीर गाडीमध्ये गुमसूम बसला होता. तेव्हा मी म्हणाले, भाऊजी जाऊ द्या ना, कुठे ना कुठे तरी तुमच्यासाठी पण एक मुलगी असेल, ती पण तुमच्यासारखीच तुमची वाट बघत असेल, नाराज नका होऊ. आणि माझा धीर म्हणाला, आता माझ्या लग्नाचं टेन्शन मी घेणारच नाही. का बरं? मी विचारलं. कारण आता तुम्हीच तुमच्यासाठी छोटी जाऊ शोधून आणायची आणि तुमच्या बाळासाठी काकी, समजलं? आणि मी हसून हो म्हणाले.
आणि इतक्यात बसमध्ये एक मुलगी चढली आणि पुन्हा भाऊजी तिच्याकडे टक लावून बघत बसले. मी त्यांचा कान पकडला आणि म्हणाले, भाऊजी अतिघाई संकटात नेई. तसे ते हसले आणि म्हणाले, सॉरी वहिनी. मग थोड्या वेळाने पुन्हा माझा डुलका लागला आणि माझं डोकं माझ्या दिराच्या खांद्यावर होतं. असा भावासारखा दीर मिळायला नशीब लागतं आणि मी खरंच खूप नशीबवान होते.